श्रोते हो नमस्कार. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून महाराष्ट्रात चळवळ उभी राहिली होती. तसा आग्रह धरणाऱ्यांची समिती स्थापन झाली होती. त्यातला खंदा अभ्यासू कार्यकर्ता म्हणजे आदरणीय पंडित सुरेशजी साखवळकर. प्राधिकरण ज्येष्ठ नागरिक संघानं साहित्य संमेलनाला अध्यक्ष म्हणून त्यांना बोलावलं. मराठी भाषेला अभिजात भाषा हा दर्जा कसा बरं मिळाला, त्यामागची प्रक्रिया, तसंच असा दर्जा मिळाल्यामुळं नेमकं काय होणार या संदर्भातली सविस्तर माहिती श्रीयुत साखवळकर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात दिली. त्याचा हा संक्षिप्त गोषवारा. दसऱ्यासारखे सण साजरे करून मराठी संस्कृती जपतोच आपण, तसाच मराठी भाषेचा अभिजात दर्जाही जपूया.
आपल्याला माहिती आहे की दोन हजार पाच साली सरकारने तामिळ ह्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्याच्यानंतर संस्कृत, मल्याळम, ओडिया, कानडी आणि तेलुगू या भाषांना सरकारने हा अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यानंतर महाराष्ट्रातही हा विचार प्रभावी झाला की ह्या भाषा नाही तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा का नाही? ज्यावेळेला या विचारांनी जोर धरला महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेला महाराष्ट्र शासनाने प्राध्यापक रंगनाथ पाठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. अभ्यास करून तुम्ही अहवाल द्या. आणि पाठारे समितीने अभ्यास करून जून दोन हजार तेरा मध्ये महाराष्ट्र शासनाला आपला अहवाल सादर केला आणि असं सांगितलं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा सरकारने दिला पाहिजे, कारण ते सगळ्या कसोट्या पार करते. हा अहवाल महाराष्ट्र शासनाने स्वीकारला आणि पाठवला, कारण मान्यता ही केंद्राकडनं येते, महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीतली ही बाब नाहीये, केंद्राने दर्जा दिला पाहिजे. पण त्याचं चॅनल ठरलेलं आहे. ते चॅनल असं आहे की महाराष्ट्र शासनाने हा ठराव मान्य केल्यानंतर सर्वात प्रथम दिल्लीला साहित्य अकादमीकडे पाठवावा लागतो. त्यापर्यंत साहित्य अकादमीकडे हा ठराव गेला. सगळ्या भारतातल्या भाषांचा अभ्यास करणारी साहित्य अकादमी आहे दिल्लीमध्ये. त्यांनी तिथल्या मराठी भाषा समितीकडे तो अहवाल पाठवला आणि मत मागवलं की जो अहवाल सादर केला तो योग्य आहे का नाहीये. तर तो योग्य असल्याचा अभिप्राय भाषा समितीने दिल्यानंतर साहित्य अकादमीने हा ठराव केंद्र शासनाच्या अखत्यारीत पोहोच केला. सांस्कृतिक खातं जे केंद्र सरकारचं आहे त्याच्याकडं याची मान्यता असते. आता मंत्री महोदयांनी तो अहवाल पाहिला, अधिकाऱ्यांनी पाहिला, पण त्यात उणीवा काढणारे नसेल तर ते अधिकारी कसले? अधिकाऱ्यांनी काही उणीवा आणि त्रुटी काढल्या, तो अहवाल पुन्हा साहित्य अकादमीकडे परत आला. त्या त्रुटी आणि उणीवा दूर करून साहित्य अकादमीने तो अभिप्राय देऊन पुन्हा ठराव तो केंद्र सरकारकडे स्वाधीन केला. आता महाराष्ट्रात आनंद झाला की आता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणार.
की जर का या निवडणुकांच्या तोंडावरती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा सरकारने जाहीर केला तर लोकसभेच्या निवडणुकीत, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला त्याचा राजकीय फायदा होऊ शकतो. म्हणून मग भारतीय जनता पक्षातला एखादा वजनदार असा मनुष्य हाताशी धरून त्याला हा मुद्दा पटवून द्यावा. त्यांनी विचारलं कोण व्यक्ती दिसते? म्हटलं एक व्यक्ती माझ्या डोळ्यापुढे आहे की शंभर टक्के हे काम करू शकेल, त्या व्यक्तीचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. ही व्यक्ती हे काम करू शकेल. मग आता देवेंद्र फडणवीसाला जाऊन हे समजून सांगणं, त्यासाठी पाच जणांची समिती नेमण्यात आली. अरुणा ढेरे, मिलिंद जोशी, तुमच्या पिंपरी चिंचवडचे राजन लाखे, मी आणि नागपूरचे शेवाळकर. आणि ह्या पाच जणांनी मिळून देवेंद्र फडणवीसांना हे सगळं समजून सांगायचं आणि हा मुद्दा समजून द्यायचा असं ठरलं. त्याप्रमाणे हा मुद्दा देवेंद्र फडणवीसांच्या कानावरती घालण्यात आला. आणि माझा मुद्दा हा कसा शंभर टक्के योग्य होता तर सिद्ध झालं की निवडणुका तोंडावर येत होत्या हे बघून का असेना, पण शासनाने ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा जाहीर केला. आता अभिजात भाषेचा दर्जा कसा मिळतो? अभिजात भाषेचा दर्जा जो मिळतो त्याला काही कसोट्या आहेत. चार कसोट्या सांगितलेल्या आहेत. त्या कसोट्या जर पार केल्या तर तुम्हाला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो. त्यातली पहिली कसोटी अशी आहे की ती भाषा पंधराशे ते पंचवीसशे वर्ष इतकी जुनी असली पाहिजे. आमच्या पाठारे समितीने सिद्ध करून दिलं की ही तितकीच जुनी आहे. आमच्या जुन्नरच्या नाणेघाटामध्ये आम्हाला जो बावीसशे वर्षापूर्वीचा शिलालेख सापडला त्याच्यामध्ये मराठी असं लिहिलेलं आहे. श्रवण बेळगोळच्या त्या शिलालेखामध्ये चामुंडराये करविले असं लिहिलेलं आहे. त्यामुळं फार जुनी आहे, दोन हजार वर्षाच्या अगोदरची मराठी भाषा आहे. त्यामुळे पहिली कसोटी आम्ही पार करतो असं आम्ही त्यांना दाखवून दिलं. दुसरी कसोटी होती त्या भाषेमध्ये अतिशय मौलिक दर्जाचं साहित्य निर्माण झालं असलं पाहिजे. आता हा महत्वाचा मुद्दा असल्यामुळे याच्यावर मी शेवटी बोलायचं ठरवलंय. तिसरी कसोटी अशी होती की ती भाषा स्वयंभू असली पाहिजे. स्वयंभू म्हणजे कशी की चार शब्द कानडी, दोन शब्द गुजराती, तीन तेलुगू, काही का कोकणी अशी घेऊन ती भाषा बनवलेली असता कामा नये. मराठी म्हणजे मराठीच, ते शब्द सगळे मराठीतलेच जन्माला आलेले आणि मराठीतले असे असले पाहिजेत. त्यामुळं आम्ही तेही सिद्ध केलं. काही थोडेफार शब्द आपल्याकडे आलेले आहेत. उदाहरणार्थ टेबल इंग्लिश शब्द आहे, पण तो आला आमच्याकडून रूढ झाला, आता आम्ही टेबल म्हणतो. अडकित्ता कानडी शब्द आहे, पण तरी सुद्धा तो शब्द आपल्याकडे आला आणि तो रूढ झाला. आम्ही त्यांना असं सांगितलं की पाहुणे जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा आपण त्यांचा स्वीकार करतो आणि त्यांना आपलंसं करतो, तसं या पाच पंचवीस शब्दांना आम्ही आपलंसं केलेलं आहे.
पण एरवी ही आमची स्वयंभू आहे आणि ह्याच्यामध्ये जे शब्द आहेत ते अन्य कुठल्याही भाषेमध्ये तुम्हाला मिळणार नाही, ते केवळ मराठीमध्येच निर्माण झालेले आहेत. त्यामुळे मराठी स्वयंभू भाषा आहे हे आम्ही कसोटी तिथं दाखवून दिली. तिसरी कसोटी अशी होती की ती भाषा ज्यावेळेला निर्माण झाली, तुम्ही जर म्हणता दोन हजार पंचवीसशे वर्षापूर्वी मराठी निर्माण झाली, तर त्यावेळेला ती निर्माण जी झाली तिची जी चौकट होती त्याचा काळाच्या ओघामध्ये भाषेवर खूप परिणाम होत जातात आणि भाषा बदलत जाते. तर बदलत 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 जर ती आली तर तिचं मूळच नष्ट झालं असं असता कामा नये. मूळ चौकट कायम असली पाहिजे. तेही आम्ही दाखवून दिलं की मूळ ज्यावेळेला मराठी भाषा निर्माण झाली त्यावेळेला तिची जी चौकट होती तीच चौकट आजही कायम आहे. आणि चौ महत्वाची जी कसोटी होती ज्याच्यावर मी सविस्तर बोलायचं ठरवलं होतं ते म्हणजे या भाषेमध्ये मौलिक साहित्य निर्माण झालेलं असलं पाहिजे. काम अत्यंत उत्तम पद्धतीने चोख पद्धतीने करायचं असतं, त्याच्यात त्याच्या आयुष्याचं कल्याण असतं असं ज्ञानोबांनी सांगून ठेवलेलं आहे. एरवी चोख हे विशेषण आपण सोन्याला लावतो, ज्ञानोबांनी चोख हे विशेषण कर्माला लावलं आहे. माणसाचं कर्म कसं पाहिजे? चोख पाहिजे. स्वकर्माचे चोखोळी मग पूजा करणे. ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी लिहिली, अमृतानुभव लिहिला, हरिपाठ अभंग लिहिले. अतिशय उत्तम अभंग आहे. सद्गुरू सारिका असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. सद्गुरूचं महत्व ज्ञानोबा सांगतात. हृदयाची कांता काय भीक मागे मनाची आजोगे सिद्धी पावे. सद्गुरू जर आपल्यावरती प्रसन्न असेल त्याला आयुष्यामध्ये काहीही कमी पडत नाही असं ज्ञानोबांनी या अभंगामध्ये सांगून ठेवलं आहे. असे ज्ञानोबा, त्यांचे धाकटे बंधू सोपानदेव, त्यांचं सुद्धा किती विपुल साहित्य आपल्याला माहिती नाहीये. आपण जेवढं ज्ञानोबांचं साहित्य वाचलेलं आहे तेवढं सोपानदेवांचं वाचलं नाही, पण त्याची सोपानदेवी वाचली पाहिजे. अत्यंत वाचण्यासारखे सोपानदेवांचे अभंग आहे. मोक्षालागी धन वेचावे न लगे, वसंतराव देशपांडेंच्या आवाजातला अभंग आहे, अतिशय उत्कृष्ट अभंग आहे. मोक्षालागी धन वेचावे न लगे. माणसाला जर मोक्ष पाहिजे असेल तर पैसा मोजावा लागत नाही, फक्त भक्ती करावी लागते. गेलेले सूर्याचे ज्ञाना तुला राग आला म्हणजे केवढं आश्चर्य झालं. ही छोटीशी मुंगी आकाशात उडाली आणि तिनं सूर्य गिळून टाकला, असं आश्चर्य घडलं. वांझी पुत्र प्रसवला, ज्या वांझ स्त्रीला कधीच संतान होणार नाही तिला मुलगा झाला. विंचू पाताळासी जाय, शेष माथा वंदी पाय. असं प्रचंड आश्चर्य घडलं. ज्ञाना तुला राग आला कसा? अरे समाज हा असाच नेहमीच उपेक्षा अपमान करणारा, संती सुखे व्हावे पाहिजे.
आपण संत सज्जनांनी कितीही अपमान झाला, कितीही त्रास झाला, कितीही संकट आली तरी विचलित होता कामा नये. आपली चित्त प्रवृत्ती शांत असली पाहिजे. असं असताना ज्ञाना तुला राग कसा आला? अरे जग हे ह्या मार्गानेच जाणार, आपण रागवायचं नाही. ते जे अभंग आहेत त्याला ताटीचे अभंग असं म्हणतात. अशी ही मुक्ताबाईचे अभंग त्या काळामध्ये ज्ञानोबांचे समकालीन नामदेव महाराज शिंपी समाजातले. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, काय सुंदर अभंग आहे भीमसेननी गायलेला. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, नामामणेमध्ये विठ्ठल सापडला म्हणून कळीकाळात पाड नाही. या कळीकाळाचा जो मालक आहे विठ्ठल पंढरीचा, तोच माझ्या हातात आलेला आहे. मग तुझा मालक जर माझ्या हातात आला असेल तुला मी कशाला परवा करू तुझी कळीकाळा, असं नामदेव महाराज म्हणतात. इतका अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. काय सांगायत नामदेवांचे अभंग. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबान. सावता माळी अरण भेंडी सोलापूर त्या गावचे ते. त्यांचं वैशिष्ट्य असं की मगाशी मी आपल्याला जे सांगितलं की स्वे स्वे कर्मण्य विरतः संसिद्धिम लभते नरा, हे जे भगवद्गीतेचं तत्वज्ञान आहे तेच तत्वज्ञान सर्व संतांनी पुढे नेलेलं आहे वेगवेगळ्या पद्धतीने. सावता माळीने तेच सांगितलं की माझ्या वाट्याला मळा पिकवणं, भाज्या पिकवणं आलेलं आहे, तोच माझा विठ्ठल, माझा वेगळा विठ्ठल नाहीये. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माई. अहो लोकांना कांदे लागतात, मुळे लागतात, कोथिंबीर बंकाची म्हणून चौक्याला असं ते साठवलं होतं. अतिशय उत्कृष्ट अभंग ही पाचही मंडळी नामदेव महाराजांच्या कृपेमुळे संत पदाला प्राप्त झाली. असे उत्कृष्ट अभंग हे सगळे चोखामेळ्याने लिहून ठेवले. ज्यावेळेला चोखामेळा हा विठ्ठलाचा अत्यंत लाडका, प्राणज्योती विठ्ठलाच्या ज्योतीमध्ये समाविष्ट आहे, हा इतिहास आहे. पतित तू पावना म्हणविसी नारायणा, हा तिचा अभंग आहे कान्होपात्रेचा. अगा वैकुंठीच्या राया आगा विठ्ठल सखाया, तिचा अभंग आहे. अशी ही कान्होपात्रा. ह्या कान्होपात्रेनंतर दीडशे वर्षांनी एक क्रांतिकारक संत होऊन गेले, त्यांचं नाव आहे एकनाथ महाराज. उत्तम प्रपंच आणि उत्तम परमार्थ याचा समन्वय म्हणजे संत एकनाथ महाराज. हे पैठणचे एकनाथ सूर्यनारायण गोसावी असं त्यांचं पूर्ण नाव. चीड होती, कर्म करोनी म्हणती साधू ऐसे कैसे झाले भोंदू, अंगी फासून या राख डोळे झाकुनी करीती पाप, लेवनी वैराग्याची कळा दावी भक्तीचा सोहळा, कशी नाटकं करतात हे साधू संत, स्वतःला साधू म्हणतात. तुकोबांनी चांगली कोरडे ओढली आणि असे साधू संत छत्रपतींनी त्यांना उठून उभं केलं, छत्रपतींना त्यांनी उठून उभं केलं आणि सांगितलं शिवबा नमस्कार असा नाही करायचा, कसा करायचा, राम राम. त्या निमित्ताने हात जोडले जातात, नम्रता अंगी येते आणि रामाचं नामस्मरण होतं.
म्हणून रामकृष्ण हरीचे जनक तुकोबा आणि रामरामचे जनक समर्थ रामदास असे हे संत त्यांच्यानंतर होऊन गेले समर्थ रामदास. अनुदिनी अनुतापे तापलो रामराया, परमदिन दया निरसी मोहमाया, अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझे क्षण होतो धावरे धाव आता, भजन रहित रामा सर्व ही जन्म गेला. किती सांगावं समर्थाने, आपण ऐकत नाही. स्वजन जन धनाचा व्यर्थने स्वार्थ केला. माझी आमच्या मराठीमध्ये निर्माण झालेला आहे. त्याच्यानंतर अलीकडच्या दीड दोनशे वर्षात मोठे मोठे विचारवंत होऊन गेले. त्याच्यामध्ये वि स खांडेकर, आचार्य अत्रे, पु ल देशपांडे, मंगेश पाडगावकर, विद्याधर गोखले, अण्णासाहेब किर्लोस्कर, आमचे काकासाहेब खाडीलकर, गोविंद बल्लाळ देवर, राम गणेश गडकरी, किती नावं सांगावी साहेब, इंदिरा संत, अण्णाभाऊ साठे, लक्ष्मण माने, किती म्हणून नावं सांगायची. त्यांनी क्रांतिकारक असं साहित्य निर्माण केलं ज्याच्यामधून समाजावर काहीतरी संस्कार घडतील अशा तऱ्हेचं साहित्य त्यांनी निर्माण केलं. म्हणून हे सर्व पुरावे आम्ही शासनाला सादर केले आणि त्यांना असं सांगितलं की इतकं मौल्यवान साहित्य आमच्या भाषेमध्ये निर्माण झालं असल्यामुळं आम्हाला तुम्ही मान्यता दिली पाहिजे. आणि हे सगळं मान्य करून तेवीस ऑक्टो तेवीस सालच्या ऑक्टोबरमध्ये केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. येतो की भाषा भाषा कधी निर्माण झाली? काही लाख वर्षापूर्वी पृथ्वी तलावरती मनुष्य आला आणि जे संशोधन झालेलं आहे त्या संशोधनात असं सांगण्यात आलेलं आहे की सत्तर हजार वर्षापूर्वी पहिल्यांदा भाषा अस्तित्वात आली, नंतर तिचा विस्तार झाला. या जगात एकूण भाषा किती याच्या अभ्यासासाठी युनोने म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाने एक समिती नेमलेली होती. त्या समितीने अभ्यास करून जो अहवाल सादर केला त्यात असं म्हटलेलं आहे की जगाच्या पाठीवर जे काही दोनशे सव्वा दोनशे देश आहेत त्याच्यामध्ये मूळ वीस हजार इतक्या भाषा बोलल्या जातात आणि त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणावर म्हणजे वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख, पाच कोटी, दहा कोटी, पंचवीस कोटी असे लोक ज्या बोलतात त्या मोठ्या भाषा, अशा मोठ्या भाषा दोन हजार आहेत. आणि त्या दोन हजार मोठ्या भाषामध्ये आपल्याला ऐकायला आश्चर्य वाटेल, तीस टक्के म्हणजे साधारण सहाशे इतक्या भाषा केवळ भारतात आहेत. खऱ्या टाळ्या माझ्या पुढच्या वाक्याला पाहिजेत. त्याचं कारण असं आहे की या ज्या दोन हजार भाषा आहेत त्याची युनोनी क्रमवारी लावली आहे. सर्वाधिक बोलणारी ती एक नंबर, नंतर दोन, असं करत करत शेवटी दोन हजार आली. या क्रमवारीमध्ये मराठी भाषा दहाव्या क्रमांकावर आहे. पृथ्वी तलावरती सगळ्या राष्ट्रामध्ये आता साहित्य आहे, पण त्यात गोष्ट हा जो प्रकार आहे त्या प्रकाराचा जनक भारत आहे.
गोष्ट हा प्रकार सर्वात प्रथम भारतात जन्माला आला, नंतर गेला इंग्लंडमध्ये आणि अन्य राज्यामध्ये, पहिल्यांदा भारतात. आणि विशेष असं आहे की गोष्ट हा जो प्रकार आहे हा कुणी जन्माला घातला असेल तर तो एक मराठी माणूस आहे. त्याचं नाव आहे गुणाढ्य. आपल्या महाराष्ट्राचे वाशिम वाशिम इथला हा गुणाढ्य, त्यांनी पहिला कथासंग्रह काढला. त्याला दोन मामा होते, एकाचं नाव वत्स, दुसऱ्याचं नाव गुल्मक. तेव्हा हा गुणाढ्य, वत्स आणि गुल्मक ह्या मामा भाच्यानी मिळून त्या काळामध्ये तीन कथासंग्रह काढलेले होते. एकाचं नाव होतं पंचतंत्र, दुसऱ्याचं वेताळ पंचवीशी आणि तिसऱ्याचं सिंहासन बत्तीशी. नंतर संस्कृतमध्ये गेले, अन्य भाषामध्ये गेले, पण मूळ ते जे ग्रंथ आहेत ते सगळे पैशाची नावाची भाषा होती. पैशाची भाषेचं नाव पैशाची, त्या पैशाची भाषेतले हे सगळे ग्रंथ. पण गोष्ट हा जो प्रकार आहे तो सर्वप्रथम मराठी माणसांनी पृथ्वी तलावरती आणला हे आपल्याला माहिती आहे, आणि तो होता गुणाढ्य. नंतर मग अन्य राष्ट्रामध्ये सगळी कथा वाङ्मय झाले, त्यात गोष्टी आल्या वगैरे, पण मूळ भारतामध्ये अशा तऱ्हेनं आपल्या मराठीमध्ये आता ग्रंथ किती असा जेव्हा सर्वे झाला तेव्हा असा अहवाल सांगतो, म्हणजे याला ज्यावेळेला संशोधन केलं गेलं तेव्हा भांडारकर प्राच्यविद्या संस्थेचा आधार घेण्यात आला, तेव्हा असं सांगण्यात आलेलं आहे की मराठीमध्ये एक लाख इतके ग्रंथ निर्माण झालेले आहेत. आणि आद्य मराठी ग्रंथ कुठला सर्वात पहिला, तर तो सातवाहनांच्या काळात लिहिला गेलेला गाथा सप्तशती हा पहिला ग्रंथ. त्याच्यानंतर ग्रंथ आता जवळ एक लाख इतके ग्रंथ निर्माण झाले आहेत मराठी भाषेमध्ये. अशी प्रचंड साहित्य समृद्धी असताना तिला अभिजात भाषेचा दर्जा केंद्राने द्यावा असा आमचा जो आग्रह होता तो केंद्राने यासाठी मान्य केला. आता पुढचा मुद्दा असा आहे की अभिजात भाषेचा दर्जा अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, ठीक आहे, फायदा काय त्याचा? एक भाषेला दिला दर्जा झाला, एवढ्या पुरता आहे का? तसं नाहीये ते. अभिजात भाषेचा दर्जा एकदा केंद्राने दिला की त्या भाषेच्या विकासासाठी, त्या भाषेच्या समृद्धीसाठी दरवर्षी पाचशे कोटी रुपये इतका निधी केंद्राकडे राज्याला येतो. मध्यंतरी एक पत्र मी लिहिलं आहे, त्याची दखल सरकार घेईल का नाही मला माहिती नाही, पण मी असं सांगितलेलं आहे की हा जो निधी येईल त्या निधीचा वापर कशा पद्धतीने करावा यासाठी त्या प्रांतातल्या तज्ज्ञांची एक समिती नेमावी आणि त्यांच्या सल्ल्यानुसार हा निधी खर्च केला जावा. आणि जी समिती नेमाल त्या समितीमध्ये आमदार, खासदार, मंत्री अजिबात असता कामा नये.
हा जो निधी खर्च करायचा आहे, आणखी एक धोका आहे बरं का, तुम्हाला सांगतो. एक धोका असा आहे की एकदम पाचशे कोटी आले की उद्या आता तुमच्याकडचा प्रश्न चाललेला आहे, निगडीपर्यंत मेट्रो आणायची आहे, शंभर कोटी कमी पडतात, घ्या तुम्ही त्यातले शंभर कोटी वापरा, असंही होता कामा नये. तो निधी केवळ मराठीच्या समृद्धीसाठी आणि विकासासाठीच खर्च झाला पाहिजे. आणि यासाठी त्या क्षेत्रातले जे विद्वान आहेत, अरुणा ढेरे आहे, सदानंद मोरे आहे, मिलिंद जोशी आहे, असे कितीतरी विद्वान आहेत, प्रवीण दवणे आहे, त्या लोकांची कमिटी करा आणि ते सांगतील त्या सल्ल्याप्रमाणे हा पाचशे कोटीचा निधी खर्च करा. पण माझ्या माहितीप्रमाणे असं आहे की हा निधी जो खर्च केला जाणार आहे तो सामान्यतः उत्तमोत्तम साहित्याच्या निर्मितीला निधी दिला जाणार आहे. उत्तम काव्यसंग्रह आहे, उत्तम लघुकथा संग्रह आहे, उत्तम कादंबरी आहे, उत्तम वैचारिक लेख आहेत, अशी पुस्तकं प्रकाशित करायची आहेत आणि त्याला पैसा नाही आहे, तिथं हा निधी प्राप्त होईल. वाचनालय, ठिकठिकाणी वाचनालय आहेत, लोक येतात. शहरापेक्षा सुद्धा ग्रामीण भागामध्ये वाचक वर्ग फार मोठ्या प्रमाणावर आहे. मी आजही जाताना बघतो की ग्रामीण भाग खेड्यात लोक येतात लायब्ररीत आणि वाचतात, तर त्यांच्या वाचनालयाला उत्तमोत्तम पुस्तकांची खरेदी करायसाठी तो निधी वापरला जाईल. काही खेड्यांमध्ये लोकांना वाचायला पारावर बसून वाचावं लागतं, त्यांना वाचनालयच नाहीये. तेव्हा वाचनालयांच्या इमारती उभ्या करण्यासाठी काही प्रमाणात त्या निधीचा वापर होईल. आज जे पारावर बसून वाचन करावं लागतंय त्याच्याऐवजी वाचनालयाच्या इमारतीत बसून ती लोक वाचन करतील. ज्या सहज माहितीसाठी म्हणून सांगतो का, या देशात जेवढी वाचनालय आहेत ना, भारत देशामध्ये जेवढी वाचनालय आहेत त्याच्यात तीस टक्के वाचनालय एकट्या महाराष्ट्रामध्ये आहेत. इमारती. तेव्हा उत्तमोत्तम साहित्य किंवा ज्यांनी हयातभर आपल्या साहित्याची सेवा केली, उत्तम कवी आहे, लेखक आहे आणि म्हातारपणी असहाय्य झालेला आहे, त्याला काही प्रमाणात मानधन द्यावं, अशा तऱ्हेची योजना त्याच्यामधून आकाराला यावी, अशा तऱ्हेच्या योजना आहेत. तेव्हा महाराष्ट्राच्या या प्रांतामध्ये मराठीचा विकास आणि मराठीची समृद्धी या दृष्टिकोनातून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर येणारा निधी खर्च केला जाईल आणि त्यामधून मराठीची समृद्धी बहरेल आणि जिकडं पाहावं तिकडं मराठी आपल्याला पाहायला मिळेल, अशा तऱ्हेची अपेक्षा आपण करूया. जाता आता मला तुमच्या ज्येष्ठ नागरिक संघाला एक विनंती करायची आहे.